हाय फ्रेंड्स, तर मी आहे तुमची छकुली. तर बघा, मी आज पण शाळेत आवरून चाललेले आहे शाळेत. इकडं एक आवे आहे, तिचं नाही आवरलं अजून. आता 9 वाजता रिक्षा येईन आणि पोरीने अजून आवरलं नाही. तर मी ना सकाळी दुकानला चाललेले, तर मग फोनपे करायचं असतं ना, मग मला येतं आहे, तर मग मी फोनपे करायसाठी चाललेले. मग जात जात ही दिसलं मला, म्हणलं आता व्हिडिओचे कमेंट वाचा. मग वाचल्या तर सगळ्यांनी म्हणजे कमेंट केली ती की अभ्यासावर लक्ष दे, असं म्हणजे व्हिडिओ पण कर, अभ्यासावर पण लक्ष दे. तर मी अभ्यासावर पण लक्ष देते, व्हिडिओ पण करते. आणि मम्मीला काय वाटतंय, मा काय येतच नाही. तर मी काय करणार आहे, व्हिडिओ करत करत अभ्यास बी करणार आहे, स्वतःच्या पायावर उभा राहणार आहे आणि स्वतःच्या पायावर उभा राहणार आहे, काहीतरी बनूनच दाखवणार आहे मग मम्मीला. आणि स्वयंपाक ही तर मग माझं लग्न झाल्यावर तर मला सकाळपासून संध्याकाळपर्यंत कामच करायचं आहे की. मग आता माझं एवढं लहानपण मला पण नुसतं शिकण्यातच घालवायचं आहे. आणि आता लहानपणी नाही शिकल्यावर कधी शिकायचे मी? हां, सांगा बरं तुम्ही कमेंटमध्ये. तर मला लय छान छान कमेंट येतात, असंच मला सपोर्ट करत राहावा तुम्ही. आणि काय आहे ना, मग व्हिडिओतले बोलायचं सुचतच नाही आहे, त्याच्यामुळं छोटे छोटे व्हिडिओ मी बनवते. आणि मग मला सपोर्टही करा तुम्ही. आता शाळेत चाललो आहे आम्ही, वेळ झाली शाळेचा. बाय.